नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मळम या बाळासाहेबांच्या निष्ठावंत शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती, मराठी मनाचा मानबिंदू, अखंड हिंदुस्थानचे कवचकुंडल Yugpurush Balasaheb Thackrey यांच्या पवित्र स्मृतीस विलास मळम या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आज एक नवीन अध्याय मी आपल्यासमोर घेऊन येत आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनातील अत्यंत काही महत्त्वाच्या गोष्टी, त्यांच्या अत्यंत आवडीच्या गोष्टी, त्यांना ज्या गोष्टीमध्ये आवड होती, त्यांचे आवडते छंद, त्यांच्या सवयी याबद्दल मी इथे सविस्तर शब्दांकन करणार आहे. संदर्भ विकिपीडिया आणि बाळासाहेब युगपुरुष चुकबूल द्यावी घ्यावी. बाळ केशव ठाकरे ही एक अशी व्यक्तिरेखा आहे जी आपल्या विधानाने, व्यंगचित्रांनी, लेखनाने नेहमीच चर्चेत राहिलेली आहे. ज्या व्यक्तिरेखाला आपण हिंदू हिंदू सम्राट असा मान आहे ते बाळासाहेब ठाकरे कधी कधी आपल्या आवडीनिवडीबद्दल, खाण्यापिण्याबद्दल, आपल्या छंदांबद्दल काही मुलाखतीमध्ये व्यक्तिगत बोललेले आहेत आणि त्यांनी आपल्या प्रत्येक कृतीचे समर्थनही उघडपणे केलेले आहे. बाळासाहेबांना ज्या गोष्टी आवडीच्या होत्या त्या गोष्टीबद्दल मी तुमच्याशी सविस्तर चर्चा करतोय. दारू पिणे असो किंवा मांसाहार खाणे हे बाळासाहेबांचे आवडीचे दोन दोन छंद होते, दोन गोष्टी होत्या, आवडीच्या गोष्टी होत्या. बिअर आणि सिगारचे खास शौकीन असणारे बाळासाहेब हे एक ब्रँड होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे खाण्याचे खूप शौकीन होते. त्यांना घरचे अन्न पदार्थ सर्वात जास्त आवडायचे. त्याशिवाय ते सी फूडचे सुद्धा खूप शौकीन होते, खूप प्रेमी होते. त्याचप्रमाणे चर्चगेट येथील गार्डन रेस्टॉरंटमध्ये बनवलेल्या इटालियन पास्ताचा सुद्धा त्यांना खूप आवडायचा आणि त्या पास्ताचे सुद्धा खूप शौकीन होते बाळासाहेब. त्यांना त्या पास्त्याबद्दल विशेष आवड होती, ते नेहमी ते खात असत. इतकेच नाही तर ते नेहमी ब्रँडेड बियर आणि सिगार चवीनुसार वापरायचे. मार्को पोलो, थ्री नन्स आणि हेत्री ब्रँड्सचे सिगार त्यांच्या खूप आवडीचे होते. हाइनकेन ब्रँडची वाईन बियर त्यांच्या विशेष आवडीची होती, पण त्यात जास्त कॅलरी असल्यामुळे बाळासाहेबांनी बियर सोडून व्हाईट वा-, वाईन पिण्यास सुरुवात केली होती. बघा, आवडीचे विषय होते, थोडा संवेदनशील थोडा विषय आहे, काही लोकांना तो आवडणार नाही, काही लोकांच्या पचनी पडणार नाही. पण बाळासाहेब ज्या गोष्टी उघड उघड काही मुलाखतीमध्ये, काही, अ, काही न्यूज चॅनलला, न्यूज वर्तमानपत्रामध्ये सुद्धा बाळासाहेबांनी उघड उघड ह्या गोष्टी आपल्या त्यांनी कधी दडवल्या नाही. ओटात एक पोटात एक असा हा ही व्यक्तिरेखा नव्हती. श्याम चौगुलेंची चंटिलीची पांढरी दारू रोज घ्यायचे बाळासाहेब. हे छंद बाळासाहेबांचे असले तरी ते त्यांना सार्वजनिक ठिकाणी सिगार आणि वाईन पिणे नेहमीच त्यांनी ते टाळलं होतं. म्हणजे सार्वजनिक ठिकाणी जो त्यांचा ब्रँड होता बाळासाहेबांचा, तो त्यांनी तसाच जोपासला होता. महागडे ब्रँडचे सिगार आणि वाईन त्यांचे परदेशातील मित्र त्यांना आवडीने घेऊन यायचे. मुंबईतील रेस्टॉरंटमध्ये खाणे खूप आवडायचे बाळासाहेबांना. सर्ट इंडिया डॉट कॉम या ऑनलाईन पोर्टलला दिलेल्या मुलाखतीत बाळासाहेबांनी स्वतःचे खाद्य आणि आवडीनिवडीनुसार भाष्य उघड उघड केले होते. म्हणजे लपून ठेवलेलं नव्हतं त्यांनी लोकांसारखं. मासाहेबांच्या हातच्या जेवणाचे ते सार्वजनिक ठिकाणी अगदी आवर्जून कौतुक करायचे. म्हणून कधी कधी बाळासाहेब म्हणायचे बघा की मातोश्रीवरती आलेला कुठला शिवसैनिक कार्यकर्ता, पदाधिकारी मासाहेबांच्या हातचं जेवल्याशिवाय जायचा नाही, मासाहेबांच्या हातचं उष्ट केल्याशिवाय तो जायचं नाही. का तर महा मासाहेबांच्या त्या हाताला अवीट गोडी होती, एक चव होती. बाळासाहेब सुद्धा मासाहेबांचं विशेष कौतुक करायचे. महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थ आणि सी फूड ही त्यांना आवडायचे आणि ते सर्व खाद्यपदार्थ ते मासाहेबांना सुद्धा बनवायला सांगायचे. ज्या गोष्टी त्यांना आवडायचे ते ते टाळत नसत किंवा लपून गोष्टी हे करत नसत. वरळीतील फ्लोरिया रेस्टॉरंटच्या चायनीज रेस्टॉरंटचेही बाळासाहेब खाद्यपदार्थ आवडीने खायचे. फ्लोरिया रेस्टॉरंट वरळीमध्ये आहे ते. राजकारणात आल्यावर काही गोष्टी त्यांनी मुद्दामून वर्ज्य केल्या. राजकारण हे कारण, ह्या सगळ्या गोष्टी सोडण्यासाठी किंवा वर्ज्य करण्यासाठी राजकारण हे कारण होतं. पण दारू आणि सिगार ही त्यांची आवड कायम राहिली राहिली. सिगार ही माझी दुसरी सोबतीनच आहे असे बाळासाहेब जाहीर कार्यक्रमात सुद्धा सांगायचे. आजारपणानंतर त्यांनी आहार सोडून शुद्ध शाकाहारी आहार घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी मटण आणि फिश ऐवजी वाफलेला वाफवलेला आणि उकडलेला भात सुद्धा घेणं पसंत केलं. त्यांच्या जेवणात डाळ, भात, भाजी आणि तीन रोट्या हा सकस आहार त्यांनी घ्यायला सुरुवात केली. हा आहार त्यांनी विशेष पसंतीने सुरू केला. बाळासाहेब एक उत्तम स्वयंपाकी सुद्धा होते. त्यांना स्वयंपाकाची विशेष आवड होती. युएसए मध्ये जेव्हा ते आर्टिस्टच्या म्हणजे जेव्हा त्यांच्या कार्टूनिस्टच्या शिक्षणासाठी असताना आर्टिस्ट ब्रॅड फोर्ड सोबत त्यांनी खूप चीज, अंडी आणि क्रीम क्रॅकर बिस्किटे बनवतानाचे फोटो सुद्धा शेअर केले होते. पोर्टलवरती त्याने ते शेअर केले होते. बाळासाहेबांना आणखी एक विशेष आवड होती, ती म्हणजे गार्डनिंगची. बागकाम हा त्यांचा एक विरंगुळा होता. फावल्या वेळात ते गार्डनिंग करायचे. मातोश्री निवासस्थानाबाहेर त्यांनी एक उत्तम बाग बनवली होती. त्यांना गार्डनिंगची खूप विशेष आवड होती. राजकारणा अगोदर ते कार्टून आणि चित्र काढण्यात त्यांचा वेळ घालवायचे. एक उत्तम व्यंगचित्रकार आणि एक चित्रकार म्हणून आजही लोक बाळासाहेबांच्या नावाचा उल्लेख करतात. अशा होत्या बाळासाहेबांच्या जीवनातील आवडीनिवडी, त्यांचे छंद. इथेच थांबतो. पुढील अध्यायात येण्यापूर्वी तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.